श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिका व्रत जे आहे तर ते सर्व महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचे आणि खूप खास असते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला हे व्रत साजरे केले जाते. हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घायुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदाची समाधानाची कामना करते. तर या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतो. या दिवशी उपवास केला जातो. त्याचप्रमाणे कुमारिका सुद्धा आपल्याला आयुष्याचा योग्य जोडीदार मिळावा, इच्छित असा वर मिळावा म्हणून हरतालिका व्रत करत असतात. तर अशा या हरतालिका व्रताची पूजा कशी करावी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कोणते नियम पाळावेत तर हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता पूजा साहित्य काय लागणार आहे तर हरतालिकेची मूर्ती, पाट किंवा चौरंग, लाल कापड, वाळू, दिवा, तेल किंवा तूप, कापूर, जानवे, धूप, अगरबत्ती, काडीपेटी, पत्री म्हणजे काय तर वेगवेगळ्या झाडांची पाने जसं की आघाडा, दुर्वा, कनेर, शमी, आंबा, बेलपत्र, चाफा, तुळस, डाळिंब, अशोकाची पाने. त्यानंतर फुले लागणार आहेत, हळदी कुंकू, अक्षदा, वस्त्रमाळ, गणपतीची सुद्धा मूर्ती किंवा तुम्ही सुपारी घेऊ शकता, पाणी, पंचामृत, शिवशंकरांचा कुटुंबाचा फोटो म्हणजे ज्यामध्ये महादेव, पार्वती, गणेश, कार्तिकेय तर असा फोटो, नैवेद्यासाठी खडीसाखर किंवा फळांमध्ये तुम्ही केळी घेऊ शकता किंवा एखादा गोडाचा पदार्थ, मिठाई घेऊ शकता. हरतालिका कथेचे पुस्तक जर असेल तर ते सुद्धा आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे. आणि सौभाग्यवान म्हणजे 16 शृंगाराचे जे साहित्य आहे जसं की हळदी कुंकवाचा करंडा असेल किंवा बांगड्या असतील किंवा सौभाग्यवानाचं एक छोटंसं पॅकेट मिळतं तर ते तुम्ही घेऊ शकता. आता हरतालिका व्रत जे आहे तर ते सौभाग्यवती करतात, त्याचप्रमाणे कुमारिका करतात. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी सुद्धा हे व्रत केले जाते. आता या व्रताची पूजा कशी करावी तर तुम्ही ज्या ठिकाणी पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. पाटावरती लाल रंगाचं कापड आपल्याला अंथरून घ्यायचं आहे आणि समोरच्या एका कोपऱ्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावरती दिवा ठेवा किंवा एक प्लेट घेऊन त्यामध्ये दिवा ठेवला तरी चालेल. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करून सर्वप्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपतीची मूर्ती असेल तर ती मूर्ती घ्या किंवा सुपारी घ्यायची आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची. एका तामणामध्ये गणपतीची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. गणपतीची मूर्ती ठेवण्यापूर्वी त्याखाली आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत. त्या अक्षतांवर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून प्रथम स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे.
यानंतर पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे. तुम्ही 11-11 पळी हे स्नान घालू शकता. आणि हा गणपतीचा अभिषेक करताना ओम गण गणपते नमहा, ओम गण गणपते नमहा तर या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर ही मूर्ती आपल्याला स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे आणि पाटावर आपल्याला एका बाजूला थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळदी कुंकू किंवा चंदन लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे आणि गूळ खोबरे नैवेद्य म्हणून आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर मागच्या बाजूला पाटावरती काय करायचं तर शंकरांच्या कुटुंबाचा फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर या पाटावरती आपल्याला पार्वती आणि सखी तर या दोन हरतालिका म्हणून स्थापन करायच्या आहेत. तांदळाच्या दोन ठिकाणी आपल्याला राशी घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे दोन ठिकाणी थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती हरतालिकेच्या ज्या मूर्ती आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि या दोन मूर्तींच्या मध्ये थोडीशी आपल्याला जागा शिल्लक ठेवायची आहे. या जागेवरती आपल्याला काय करायचं आहे तर वाळूचं शिवलिंग तयार करायचं आहे आणि त्या शिवलिंगाची जी जलधारी आहे म्हणजे जो निमुळता भाग असतो तर तो उत्तर दिशेला असावा, अशा प्रकारे आपल्याला हे शिवलिंग तयार करायचं आहे. काही वेळेला बघा हरतालिकेच्या मूर्तीसोबत शिवलिंग असते तरीसुद्धा वाळूचे शिवलिंग आपल्याला तयार करायचे आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता वाळू जी आहे तर ती डायरेक्ट आपण कपड्यावरती जर ठेवली म्हणजे डायरेक्ट कपड्यावरती शिवलिंग तयार केलं तर कापड खराब होतं आणि हे कापड खराब होऊ नये म्हणून ज्या ठिकाणी तुम्ही शिवलिंगाची स्थापना करणार आहात तर त्या त्या ठिकाणी एक प्लास्टिकचा कागद ठेवा आणि त्यावरती आपल्याला हे वाळूचं जे शिवलिंग आहे तर ते बनवायचं आहे. यानंतर आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे. पार्वती व सखी च्या ज्या मूर्ती आहेत म्हणजे ज्या हरतालिकेच्या मूर्ती आहेत तर त्याला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले, गजरे अर्पण करायचे आहेत. यानंतर शिवलिंग जे आपण बनवलेलं आहे त्यावरती जल अर्पण करायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, पुन्हा जल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या शिवलिंगावरती भस्म अर्पण करायचं आहे, बेलपत्र, पांढरी फुले सुद्धा व्हायची आहेत. आता बघा आपण वाळूचं शिवलिंग तयार केलेलं असतं त्यामुळे आपल्याला त्यावरती पंचामृत जल जेव्हा आपण अर्पण करतो तर तेव्हा थोडं थोडं अर्पण करायचं आहे. आपण जेव्हा मंदिरामध्ये किंवा आपल्याकडे जे शिवलिंग आहे तर त्याला जेव्हा आपण जल अर्पण करतो तर तेव्हा आपण जास्त जल अर्पण करतो, परंतु वाळूचं शिवलिंग असल्यामुळे आपल्याला थोडं थोडं जल आणि थोडं थोडं पंचामृत अर्पण करायचं आहे. आणि यानंतर त्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. यानंतर देवीच्या मूर्ती ज्या आहेत तर त्यासमोर जे शिवलिंग असते म्हणजे तुमच्या त्या मूर्तीसोबत सुद्धा जे शिवलिंग असते तर ते जे शिवलिंग आहे तर त्यासुद्धा शिवलिंगाला आपल्याला भस्म, तांदूळ, पांढरी फुले, बेलपत्र व्हायचं आहे. चुकूनही हळदी कुंकू शिवलिंगावरती आपल्याला व्हायचं नाही आणि तुळशीचं पानसुद्धा व्हायचं नाही. यानंतर हरतालिकेच्या ज्या मूर्ती आहेत तर त्यांना आपल्याला सौभाग्यवान ठेवायचं आहे आणि पत्री ज्या आपण घेतलेल्या आहेत तर त्या सर्व पत्री अर्पण करायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे तर पानाचे 5 विडे आपल्याला ठेवायचे आहेत.
पूजा आपली मांडून झाल्यानंतर त्याच्यासमोर आपल्याला पानाचे विडे ठेवायचे आहेत. तर विड्याची 2 पाने घ्यायची, त्यावरती एक सुपारी, एक खारीक, एक बदाम, एक हळकुंड, एक नाणं, तर असा आपल्याला विडा घ्यायचा आहे तयार करून आणि असे 5 विडे आपल्याला ठेवायचे आहेत. त्या विड्यांना सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला फळे सुद्धा या पूजेमध्ये ठेवायची आहेत, नैवेद्य ठेवायचा आहे आणि आपल्याला आरती करायची आहे. शेवटी आपल्याला हरतालिकेची कथा जी आहे तर ती वाचायची आहे आणि या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी हा उपवास जो आहे तर तो या व्रताची उत्तर पूजा करून सोडायचा आहे. आणि ही जी पूजा असणार आहे तर ती दुसऱ्या दिवशी आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची असते. तर अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हे हरतालिकेची जी पूजा आहे तर ती करू शकतो. आता काही नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे, जसं की तुम्ही एकदा हे व्रत करायला सुरुवात केल्यानंतर मध्येच हे व्रत सोडता येणार नाही, त्यामुळे अर्धवट व्रत कधीही सोडायचं नाही. त्याचप्रमाणे ह्या दिवशी कोणाचीही चेष्टा मस्करी, कोणाचाही अपमान करू नये. जी स्त्री व्रत करणार आहे तिने साज शृंगार करावा, म्हणजे 16 शृंगार करावेत, नवीन वस्त्र परिधान करावेत. त्याचप्रमाणे या व्रतामध्ये 8 प्रहरांची पूजा करणे हे शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून ही पूजा करायची आहे. तसेच तुम्ही रात्री जागरण सुद्धा करायचं आहे. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका, कारण पूजेमध्ये काळ्या रंगाचे कपडे हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अशुभ मानले जातात. तसेच या दिवशी दिवसा झोपू नये असं म्हटलं जातं की हरतालिकेच्या दिवशी उपवास करणारी स्त्री जर दिवसा झोपली तर तिला पुढच्या जन्मात अजगराचे रूप प्राप्त होते, त्यामुळे दिवसा झोपू नये. त्याचप्रमाणे बऱ्याच जणी निर्जला व्रत करतात. हरतालिकेचे व्रत हे निर्जला केले जाते, परंतु आपल्याला तब्येतीला सांभाळून हे व्रत करायचं आहे. रागावरती आपल्या संयम ठेवायचा आहे, नियंत्रण ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी आपल्या पतीशी खोटे बोलणे किंवा पतीवरती रागावणे या गोष्टीसुद्धा टाळायच्या आहेत. चामड्याच्या वस्तूंचा वापर करायचा नाही. या दिवशी केस कापणे, नखे कापणे सुद्धा वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला तुम्ही सौभाग्याची वस्तू भेट स्वरूपामध्ये देऊ शकता. तर असं काही नियम जे आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत. त्याचप्रमाणे हरतालिका उपवासाला आपण काय खावे काय खाऊ नये याचा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता.